चला तर आज आपण मस्त इन्स्टंट अशी बासुंदी बनवूया. चवीला अप्रतिम आहे. अगदी दहा मिनिटात तयार होणारी बासुंदी आहे. तुमची केव्हाही काहीही गोड खायची इच्छा झाली तर अशी इन्स्टंट बासुंदी तुम्ही अगदी दहा मिनिटात बनवू शकाल. तर तुम्ही बघू शकता यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला एक मीडियम आचेवर छान गरम करून घ्यायचं आहे. एक उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बासुंदी मसाला घालायचा आहे. तर या मसाल्यामध्ये वेलची पूड आहे, केसर आहे आणि थोड्याफार प्रमाणात ड्रायफ्रूट्स आणि थोड्या प्रमाणात साखर आहे. तर हे सगळं मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला किती मस्त असा कलर आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर मी काजू आणि बदाम कट करून दुधामध्ये मिक्स केलेलं आहे. छान असं मिक्स करून आपल्याला यामध्ये एक अर्धा चम्मच चारोळी टाकायची आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की यामध्ये चारोळी टाका, याने बासुंदी दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर एक मिनिट छान उकळून घेतल्यावर आपल्याला हे सगळं मिक्स करून परत पाच मिनिट उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक पाच मिनिट झाले आहे आणि दूध आपलं छान उकळून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक दोन चम्मच साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर घालू शकता. तुम्हाला गोड किती प्रमाणात हवं आहे त्यानुसार तुम्ही यात साखर घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली बासुंदी ही तयार झालेली आहे. अप्रतिम अशी बासुंदी आहे. कसलंही खवा न टाकता, कसलीही मिल्क पावडर न घालता किंवा दूध न आटवता आपली इन्स्टंट अशी बासुंदी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही बासुंदी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला थोडीशी जरी ही रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशा छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.